MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नगराध्यक्ष डॉक्टर मनिष मस्की यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे स्वागत व शालेय साहित्य वाटप. सगणापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेशोत्सव संपन्न. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस राज्यभर राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत मारेगाव तालुक्यातील सगणापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नगराध्यक्ष डॉक्टर मनिष मस्की यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. इयत्ता पहिलीत नव्याने प्रवेश घेतलेल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे तसेच इतर वर्गातील विद्यार्थ्यांचेही मनपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप नगराध्यक्ष डॉक्टर मनिष मस्की यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देऊन त्यांचा उत्साह द्विगुणित करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान आमदार मस्की यांनी विद्यार्थ्यांशी तसेच शिक्षकांशी संवाद साधला. शालेय जीवनातील अनुभव कथन करत शिक्षणाचे आयुष्यातील महत्त्व, जिद्द, मेहनत आणि चिकाटी यावर भर दिलाय. विद्यार्थ्यांनी सातत्यपूर्ण अभ्यास करून आपले भवितव्य घडवावे असे मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी नगराध्यक्ष डॉक्टर मस्की यांनी शाळेच्या एकूण परिस्थितीचा आढावा घेत शाळेतील विद्यार्थ्यांची वाढती संख्या पाहून समाधान व्यक्त केले. आपल्या मनोगतात नगराध्यक्ष डॉक्टर मनिष मस्की म्हणाले की शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याचे मजबूत पायाभूत दगड आहे. आजच्या युगात आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास विद्यार्थी वेगाने प्रगती करू शकतात. यासाठी शिक्षण संस्थांनी पुढाकार घेणे आवश्यक आहे. शाळेच्या विकासासाठी कोणतीही अडचण येऊ दिली जाणार नाही. तसेच शाळेच्या भौतिक अडचणी, सुविधा आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी वैयक्तिक लक्ष देण्याच्या सूचना शिक्षक बांधवांना दिल्या. या कार्यक्रमास मारेगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष डॉक्टर मनीष तुळशीराम मस्की, मुख्याध्यापक श्री गौरव चिकाटे, श्री अनिल मडावी सर, सौ सुजाता मेश्राम मॅडम, सौ नेहा मनीष मस्की, गावातील प्रतिष्ठित नागरिक संतोष भाऊ मत्ते व चिरंजीव भार्गव मनीष मस्की व शाळेतील विद्यार्थी, सर्व पालक उपस्थित होते.